तुम्हाला दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचा निकाल आठवत असेल. तब्बल सदतीस मतदारसंघांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी तिसऱ्या नंबरची मतं मिळवली होती. त्यात सोळा उमेदवारांना पन्नास हजारांच्या वर, दहा उमेदवारांना एक लाखांच्या वर आणि दोन उमेदवारांना दोन लाखांच्या वर मतं मिळाली होती. साहजिकच त्या दोघांमध्ये अकोल्यातून निवडणूक लढलेल्या प्रकाश आंबेडकरांचंही नाव होतं. आता तेच प्रकाश आंबेडकर अकोला लोकसभेतून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी मैदानात आहेत. विरोधात कोण आहेत तर भाजपकडून anup dhotre तर काँग्रेसकडून अभय पाटील. अकोल्यात काँग्रेसने प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात उमेदवार दिला आणि इथंच फिक्स झालं की मविआ आणि वंचितची आघाडी होणार नाही, ना आता चर्चा होणार ना पाठिंबा दिला जाणार. अकोल्यात आधीच भाजप विरुद्ध आंबेडकर असं वातावरण असताना त्यात काँग्रेसने डॉक्टर अभय पाटलांसारखा तगडा उमेदवार देऊन या लढाईला राज्य पातळीवर आणून ठेवलंय. आता अभय पाटलांमुळे वंचितचं पर्यायानं प्रकाश आंबेडकर यांचं काय नुकसान होणार, भाजपच्या उमेदवाराचं काय होणार, पाटलांसारखा उमेदवार देऊन काँग्रेसने एका दगडात नेमके किती पक्षी मारलेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ नीट समजून घ्यायचा असेल तर आपल्याला दोन हजार एकोणीसच्या मतांची गोळाबेरीज समजून घ्यावी लागेल. तिरंगी झालेल्या या लढाईत भाजपच्या संजय धोत्रेंना पाच लाख चोपन्न हजार चारशे चव्वेचाळीस मते मिळाली होती, तर वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस मते मिळाली होती. तीन नंबरची मतं म्हणजेच दोन लाख चोपन्न हजार तीनशे सत्तर मते काँग्रेसच्या हिदायत पटेलांना मिळाली होती. इथं प्रकाश आंबेडकरांमुळे काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला नव्हता, तर काँग्रेसच्या उमेदवारामुळे प्रकाश आंबेडकरांचा पराभव झाला होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजेच काय तर काँग्रेसच्या उमेदवाराने प्रकाश आंबेडकरांना दिल्लीत जाण्यापासून रोखलं होतं. मतदारसंघाचा इतिहास बघायचा झाल्यास या मतदारसंघात एकोणीसशे एकोणनव्वद पासून भाजपचा दबदबा आहे, पण याला अपवाद ठरला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णवची लोकसभा. या निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांनी अनुक्रमे भारतीय रिपब्लिकन पार्टी आणि भारतीय बहुजन महासंघातून सलग दोन वेळा निवडणूक जिंकली होती. या मतदारसंघावर आतापर्यंत तरी भाजपच्या संजय धोत्रेंचा सलग वीस वर्षापासून वन हँड होल्ड होता. मात्र यंदा त्यांच्या जागी त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रेंना भाजपने उमेदवारी दिली आहे. यंदा या मतदारसंघाचं पक्षीय समीकरण हे आधीसारखं राहिलं नाही. या मतदारसंघातून शिवसेनेचा खासदार कधीच जिंकून गेला नाही, मात्र आमदाराच्या रूपाने अकोल्यात शिवसेनेची पायमुळं घट्ट झाली आहेत. त्याचं उदाहरण म्हणजे नितीन देशमुखांचा बाळापूर मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचंही अडीच लाखांच्या घरात परंपरागत मतदार आहे, तर गुलाबराव गावंडेंच्या माध्यमातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं योग्य असं अस्तित्व या मतदारसंघात आहे. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशा तिरंगी ताकदीच्या तोटा प्रकाश आंबेडकरांना किंबहुना भाजपलाही होऊ शकतो. आता उमेदवारांची स्वतःची किती ताकद आहे त्यावरही धावती नजर टाकू. भाजपचे उमेदवार anup dhotre यांचं पारडं सध्या तरी जड वाटत असलं तरी जमिनीवर परिस्थिती काही वेगळीच आहे. जिल्ह्यातील अंतर्गत राजकारण, नाराजी आणि परिवारवाद हे मुद्दे चांगलेच तापण्याची शक्यता आहे. त्यात गेल्या पाच वर्षापासून संजय धोत्रेंबद्दल असलेली नाराजी, कोणताच मोठा उद्योग न आणल्याचा फटका, बेरोजगारी आणि दोन हजार एकोणीस मध्ये दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्याचा फटका अनुप धोत्रेंना बसू शकतो. आता प्रकाश आंबेडकरांबद्दल पाहायचं झाल्यास पारंपरिक मतदार सोडले तर जिंकून येण्यासाठी लागणाऱ्या मतदारांपर्यंत अजून तरी प्रकाश आंबेडकर पोहोचले नाहीत. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचं गणित पाहायचं झाल्यास अडीच लाखांच्या आसपास प्रकाश आंबेडकरांना मतदान मिळत आलंय. म्हणजेच काय, जर त्यांना अडीच लाखांच्या वर मतदान मिळवायचं असेल तर स्थानिक मित्र पक्षांनाही सोबत घ्यावं लागेल. हीच संधी दोन हजार चोवीस मध्ये प्रकाश आंबेडकर यांच्याकडे होती, मात्र महाविकास आघाडीतून बाजूला जाण्याचा निर्णय प्रकाश आंबेडकरांनी घेतला. परिणामी अकोल्यात काँग्रेसचा विरोध स्वीकारावा लागला. आता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की ही लढाई प्रकाश आंबेडकर विरुद्ध अनुप धोत्रे अशी नसून प्रकाश आंबेडकर विरुद्ध अभय पाटील अशी आहे. आता अभय पाटील कोण, त्यांचं या मतदारसंघात काय काम आहे यावरही नजर टाकू. दोन हजार एकोणीस मध्येही याच अभय पाटलांचं नाव जाहीर झालं होतं, पण शासकीय सेवेत वैद्यकीय अधिकारी असलेल्या डॉक्टर पाटलांचा राजीनामा स्वीकारला नसल्यामुळे ऐन वेळेला अभय पाटलांच्या जागी हिदायत पटेल यांना उमेदवारी देण्याची वेळ काँग्रेसवर आली. या घटनेनंतर अभय पाटलांनी शासकीय नोकरीला रामराम करून दोन हजार चोवीस ची तयारी सुरू केली. नामवंत अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून ओळख असलेल्या पाटलांनी संपूर्ण जिल्ह्यात मदत करणारा डॉक्टर म्हणून ओळख कमावली आहे. रुग्णांचे बिल माफ करणं किंवा कमी करणं, आरोग्य शिबिरं घेणं आणि गावागावातील माणसांपर्यंत थेट पोहोचणं ही अभय पाटलांची सवय. दोन हजार एकोणीसला बसलेल्या धक्क्यातून सावरलेल्या अभय पाटलांनी सध्या तगडी तयारी केली आहे. अभय पाटलांचं नाव जाहीर होताच अकोल्यात प्रकाश आंबेडकरांनीही भेटीगाठींना सुरुवात केली आहे, तर भाजपनेही धावपळ सुरू केल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. अकोल्यात वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीचा पाठिंबा असता तर प्रकाश आंबेडकरांचा विजय इथं पक्का असता. मात्र अभय पाटलांमुळे आंबेडकरांची वेगळीच डोकेदुखी वाढली आहे. अकोल्यात काँग्रेसकडून आपल्याला पाठिंबा मिळेल या आशेने वंचितने काँग्रेसच्या सात उमेदवारांना पाठिंबा देण्याची घोषणा केली होती. मात्र वंचितचा प्लॅन अकोल्यात फेल ठरला, कारण खुद्द प्रकाश आंबेडकरांच्याच विरोधात काँग्रेसने तगडा उमेदवार दिलाय. बाकी उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आठ एप्रिल पर्यंतची मुदत आहे, तोपर्यंत पुलाखालून भरपूर पाणी गेलेलं असेल. त्यामुळे सत्ता विरोधी लाटेचा भाजपला तोटा होणार का, मविआला सोबत न घेण्याचा फटका प्रकाश आंबेडकरांना बसणार का, की वैद्यकीय सेवेतून निर्माण झालेल्या ओळखीचा फायदा अभय पाटलांना होणार? अकोल्यात कोण गुलाल उधळणार? तुमचा अभ्यास काय सांगतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.